मला कोल्हे साहेबाच्या आणि सुप्रियाताईच्या जनाक्रोश मोर्चाच्या समारोपाच्या दिवशीचा एक किस्सा सांगायचा आहे पिंपरी चिंचवडचा. इम्रान आणि Sagar Tapkir या ठिकाणी त्याला साक्षीदार आहेत. आम्ही पिंपरी चिंचवडच्या नाशिक फाट्यावर चहा घ्यायला सगळ्या युवकांच्या सोबत बसलोत आणि एक 83 वर्षाचे शहा नावाचे गृहस्थ हे तिथं आले आणि त्यांनी बाजूच्या लोकांना विचारलं की हे जे घड्याळाचे गमजे घातलेले पोरं आहेत हे थोरल्या पवारांचे आहेत का हे छोट्या पवारांचे आहेत? तर त्यांना सांगितलं हे थोरल्या पवारांचे आहेत. ते शहा काका आजबीन आमच्या जवळ आले आणि त्यांनी आम्हाला सांगितलं की तुम्ही सगळ्यात चांगला पोरांनो निर्णय घेतला की तुम्ही शरद पवार साहेबाच्या सोबत राहण्याचा निर्णय घेतला. आणि आज आमच्या ह्या पिंपरी चिंचवडमध्ये आमच्या मुलाला, आमच्या नातवाच्या हाताला जे काम आहे, आज जे 2 रुपये आम्ही कमवतोय, हे शहर जे पिंपरी चिंचवड वसलंय हे शरद पवार साहेबाच्या मुळे वसलंय. एकीकडे जुन्या माणसाला त्यांनी मला आवर्जून सांगितलं की मी साहेबापेक्षा फक्त 1 वर्षांनी मोठा आहे, पण ह्या वेळेला माझी देखील इच्छा आहे की शरद पवार साहेबांसाठी प्रचार करायचा आणि त्यांच्यासाठी फिरायचं. जर